ड्रिपच्या सबलाईनसाठी ज्या आपण पाईपा लॅटरल जोडायसाठी वापरतो त्यासाठी एका स्क्रूची कमाल बघा. ज्या आपण जॉईंट करतो ते आपल्याला परत एकत्र परमनंट केले की हाताळायला अवघड होऊन बसतं. त्यासाठी एक सोपं जुगाड आहे. हा अशा पद्धतीचा स्क्रू ह्या जॉईंटवर जर वापरला, या इथं वापरला आहे बघा, हा जॉईंट आहे, तर हा एक स्क्रू वापरला की हा इथनं सटकत नाही, वर लॉक होतं, आपल्याला इथं परमनंट करायला लागत नाही. ज्यावेळेला आपल्याला हे काढायचं असेल तर हा स्क्रू काढला की हे पाईप मोकळी होत्या. याला असं दोन्ही ठिकाणचं होल मारायचं स्क्रूने, डायरेक्ट त्याला स्क्रू पिळला याच्यामध्ये, आणि हे भाग ह्या आपल्या जिथं जॉईंट असेल तिथं एकमेकात बसल्यानंतर दोन्हीच्या सांध्यावरती हे स्क्रू मारायचं आणि त्याच्यामुळं आपल्याला ते परमनंट पण होतं आहे. पण तिथनं ज्यावेळेला काढायचं असेल त्यावेळेला तिथनं स्क्रू काढला की आपलं काम होऊन जातं आहे, आपल्याला पाईप वेगळी करता येते. त्याच्यामुळं चिटकवायचं आणि परत तिथं पाईप कापायला लागत नाही, वेस्टेज, आणि परत चिटकवलेली पाईप आपल्याला हाताळायला त्रास होतो. त्यामुळे बघा हे सोपं जुगाड आहे ड्रिपच्या सबलाईनसाठी किंवा इतर ठिकाणी आपण पाईपलाईन आपल्याला पाईपा सटकून जाऊ नये म्हणून हे जोडायला चांगलं आहे. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा.